आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
भाचीला आज तुमची भाची, तुम्ही तुमच्या भाचीला न्याय मिळवून द्या, आमचं हेच म्हणणं आहे.
साहेब, आज दिघे साहेब असते तर त्यांनी या नराधमाला काय शिक्षा दिली असती ती आज आम्ही तुमच्या तेच बघतोय आणि तुम्ही हे खरंच करून दाखवा.
तुमच्याच हातात आहे. हा.
हे करा ते करा, नको आपलं आमच्या आमच्या इथं
म्हणजे याचा बांधून ओढून बुरखा ओढून हा माणूस मारलाय.
भीक मागेच होतो, भीक मागे मला त्यानं खूप त्रास दिला म्हणजे आर्थिक बाजूला पण आणि तिला शारीरिक आणि मानसिक टॉर्चर करून करून पोराने दम धरला हो.
हो, हेच नव्हतं करू.
खूप दम धरला हो.
काय?
मारण्याची पण पर्याय होता. कवळी कातड्याची मुलगी किती मारा आणि कशा माणूस म्हणतो की जरा वीस बावीस वर्षाचे कवळ अंग तिचं काय तुम्ही एवढं कसं तिचा जीव म्हणत फटक्या गणेश कसा जीव म्हणत असेल आई बापाला काय किती
हो. म्हणून इतकं वाढवून वाढवून ज्यांना जो जन्म देतो त्यालाच कळतं ते
तर हाताच्या फोडांसारखं आपल्या.
ते ते परिस्थिती शिकलीच नाही पाहिजे.
एवढी त्रास द्यायची भावना काय म्हणजे
निलेश कडे दिलं ना हा, निलेश चव्हाण.
काहीच नव्हता पोरा पोराला नात्याचा त्यांच्या नाही आमच्या नाही.
म्हणजे हे सगळं विचित्र.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.